साधारॉमिनेशन सुरू झालेले आहेत आणि त्यामुळं काही गोष्टींचे निर्णय करणं आवश्यक आहे कशा पद्धतीनं प्रचार यंत्रणा एकत्र पद्धतीनं करायच्या याची चर्चा आहे एक खरं आहे की दोन तीन जे मतदारसंघ आहेत त्या बाबतीत आमची चर्चा अद्याप सुरू आहे विशेषतः सांगली त्या बाबतीत सुद्धा असं आहे की सांगली हा पारंपरिक काँग्रेस मतदारसंघ राहिलेला आहे त्यांचं स्वर्गीय वसंतदादा पाटील आणि त्यांच्या परंपरा ती आहे अनेक वर्ष स्थगिनं केलेलं आहे त्यामुळं आमचा तो आग्रह आहे की सांगली ही काँग्रेसलाच मिळाली पाहिजे त्याच्यावर भिवंडी सुद्धा आमचे कार्यकर्ते काम करतायत केडर काम करत आहेत तिथे तो आग्रह आहे असे दोन तीन एक विषय आहेत की ज्याच्यावर चर्चा होणं आहे यापेक्षा जादा काही नाही आणि ते पारंपरिक आमचे आहेत सातत्यानं काँग्रेसची ते लढलेली आहेत ते आम्हाला मिळावे यासाठी चर्चा करतो हो आहोत आम्ही परत तुम्ही चर्चा करत असेल दुसरीकडे उद्धव ठाकरेंना मात्र सांगलीचा उमेदवार चंद्रहार पाटील असेल हे जाहीर करून टाकले त्यांनी काय जाहीर केले हे आम्हाला माहिती नाही काही भाषण त्यांचं ऐकलेलं नाही तर तो आम्ही आग्रही आहोत ही वस्तुस्थिती आहे समन्वयाचा अभाव समन्वयाचा अभाव आहे का कारण असा समन्वयाचा अभाव असं नाही परंतु असं आहे की आमचा आग्रह आहे वस्तुस्थिती आहे म्हणून भिवंडीचा त्यांचा आग्रह आहे भिवंडी ही सुद्धा काँग्रेसची कायम राहिलेली आहे काँग्रेसचा बेस आहे एवढं भिवंडी महानगरपालिका सुद्धा ही काँग्रेसच्या ताब्यात होती काही कारण ती जरी असली तरी तिथं तो बेस फार मोठा आहे आमचा त्यामुळे तो सुद्धा मिळाला पाहिजे ती भिवंडी असा आग्रह उमेदवारी जाहीर करताना पाहायला मिळतात मुंबईत सुद्धा आम्हाला एक आहे आणि आणखी दोन असं तीनचा आग्रह आहे परंतु चर्चा होऊन एक इलेक्ट्रिक मिळाली पाहिजे तुमचे उमेदवार देखील भिवंडीच्या उमेदवार देखील सध्या तुमच्या सोबत आहेत दिल्लीतून खरं तर नाव फायनल झालं अशा पद्धतीची प्रक्रिया चर्चा का लिस्ट देखील व्हायरल झाली ठीक आहे आता ह्याच प्रक्रिया दोन्ही एका वेळेस सायमल चालू आहे कारण असं नाही जागा मिळाल्यानंतर मग उमेदवाराचा शोध असं कधी होत नाही त्यामुळं आम्ही त्याची काही कामं एकत्र पद्धतीनं दुरीच कामं चालू होणार आहे का लोकसभा जागांच्या ही प्रक्रिया असतीचित्र असती म्हणजे आमचं चाललेलं आहे असं काही नाही तुम्ही जर त्या महायुतीच पाहिलं तर तिथे काही चर्चा चाललेल्या आहेत आजच्या बैठकीमध्ये संजय राऊत आणि काँग्रेसच्या नेत्यांमध्ये कुमयमय झालं अशी एक माहिती दिलं होती असं काही प्रचार दुर्गावर कीर्तन चुकीचा आहे चर्चा असते चर्चा करणं हा तो अधिकार असतो आग्रह करणं आणि आपल्याला मागून घेतला आपल्या पक्षाला हा मी चुकी जतात प्रक्रियेचा भाग